नमस्कार, तुमची आमची पाककला या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण काय बनवतोय? अहो, पिठलं भाकरीचा बेत आहे. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी फलटण नगरीमध्ये लवकरच येते, त्याच्यामुळे आपण पिठलं भाकरीचा बेत बनवलाय. त्याची पूर्वतयारी म्हणून ज्वारी चांगली निवडून ती दळून घेऊया. दिंडीमधले जे वारकरी असतात त्यांना जागोजागी जेवणाची सोय असते, पण जे दिंडी व्यतिरिक्त पायी चालणारे जे वारकरी असतात किंवा आळंदी ते पंढरपूर असे व्यवसाय करणारे बरेच जण असतात, तर त्या सगळ्यांसाठी म्हणजे आपल्या परीनं जेवढं जमल तेवढं आपण करतोय. दळून झाले, आता हे गरम पीठ एका मोठ्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. दरवर्षी आपण पिठलं आणि भाकरीचा बेत बनवतो. गावातलीही बरेच जण या प्रकारचा बेत बनवतात. दळून झाले, आता हे चाळून घेऊया, म्हणजे स्वयंपाकाच्या वेळी घाई होणार नाही आणि आपल्याला भाकरी पटापट करता येतील. म्हणून ही सगळी पूर्वतयारी अगोदरच करून घ्यायची. पिठलं आणि भाकरी हे देण्यासाठी आपण हे डबे वापरलेत. हे डबेसुद्धा आपल्याला स्वच्छ असे धुवून पाणी नितळून ते पुसून घ्यायचेत, जेणेकरून त्यात काही घाण वगैरे असेल तर ती सगळी धुवून जाईल, पुसून घेता येईल. बघा, या प्रकारे आपण सगळं करतोय. दरवर्षी कसं आपण पिठलं आणि भाकरी असंच देत होतो, पण यावर्षी हे डबे देतोय का तर वारकऱ्यांना आत्ता म्हटलं तरी खाता येईल किंवा थोड्या वेळानं म्हटलं तरी खाता येईल. काही काही वारकरी जेवण करून झालेलं असतं, जेवण झालेलं असतं त्यांचं, पण त्यांना पिठलं भाकरी खायचं असतं, मग त्यासाठी हे डबे उपयोगी येतील. आणि जरी खाल्ले आत्ता तरी हे डबे दुसरे कशासाठी उपयोगात येतील म्हणून हे डबे आपण वापरतोय. पुसून झालेत तरीसुद्धा एक पाच एक मिनटं आपण फॅनखाली ठेवतोय. चला, पूर्वतयारी सगळी झाली, आता आपण भाकरीला सुरुवात करतोय. जरा जास्तीचं पीठ मळून घेते म्हणजे भाकरी करताना पटापट होतील. चुलीवरची गरमागरम ज्वारीची भाकरी आणि चुलीवरचं पिठलं खायला खरंच खूप भारी लागतं. प्रत्येकजण ज्याला जमेल तसं ते करत असतं. आपणही आपल्याला जेवढं जमतंय आपल्या परीनं तेवढं आपण पायी चालणाऱ्या वारकऱ्यांसाठी पिठलं आणि भाकरीचा बेत करतो.
अशी गरमागरम भाकरी चुलीवरची खरंच खूप छान लागते. एरवी जर आपल्याला अशा भाकरी बनवायला लागल्या ना खूप कंटाळा येतो, पण पालखी सोहळा आणि त्याच्यासाठी आपल्याला भाकरी बनवायच्यात म्हटलं की दुप्पट वेगाने काम करतो. तुमच्याही बाबतीत असं होत असेल. बघा, सहा वाजल्यापासून आपल्या एवढ्या भाकरी झाल्यात. अजून एक पाच एक मिनटं आपण भाकरी करूयात, नंतर आपण थांबूया. कारण तरडगाव नंतर निंबोरे या ठिकाणी साधारण साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत पालखी येते. तोपर्यंत हे सगळं जेवण वडजलपर्यंत आपल्याला जायला हवं. तरडगावच्या पुढे पालखी आली का नाही की सगळी वाहनं ही निंबोरेच्या मार्गाने इकडं येतात. बघा सगळी वाहनांची गर्दी कशी येते. अजून जास्त गर्दी वाढली की समजायचं पालखी निंबोऱ्यात आली. आता इथं आई चुलीवरती पिठलं बनवते. त्यासाठी एक मोठं पातेलं घेतले, साधारण एक किलोचं पिठलं ती करते. पातेल्यामध्ये तिने एक मोठी वाटी तेल टाकले. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये तिनं एक चमचा जिरं टाकलंय. आता एका पातेल्यात तिनं सगळं पीठ चाळून घेतले. त्याच्यामध्ये हळद आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं बारीक वाटलेलं मिश्रण ते सुद्धा याच्यामध्ये टाकले. आता आपल्याला हे सगळं असं मिक्स करून घ्यायचंय. तोपर्यंत आता त्याच्यामध्ये तेलामध्ये आपण कांदा आणि कोथिंबीर टाकूया. तेल आपलं कडकडीत तापलंय, त्याच्यामुळं फार वेळ लागणार नाही हा कांदा परतायला. एक मिनिटभरातच आपला कांदा लगेचच परतून होतो. आता मगाचं जे मिश्रण आहे ते आपल्याला चांगलं हलवून घ्यायचंय, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळी राहायला नाही पाहिजे. बघा आई तर चांगलं असं मिक्स करते ती, जन जेणेकरून सगळं एकजीव होईल. मिरची, कोथिंबीर, मीठ, हळद. आता आपण कांदा परतलाय ना त्याच्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकायचंय. पिठलं करताना ना ते सतत असं हलवावं लागतं, नाहीतर खाली लागतं किंवा मग त्याच्या असं घट्ट होतं एकाच जागेवर. बघा आता आई हलवती, सतत असं ढवळावं लागतं त्याला. आणि चुलीवरती बनव बनवताना ना कसं गॅसवर आपण कसं कमी जास्त करतो तसं चुलीवरती एवढं पट करता येत नाही, मग पटकन असं हलवायला लागतं. बघा आपलं पिठलं झालंय. आता इथं थोडंसं पातळ दिसतंय तुम्हाला, पण गार झालं का नाही की ते एकदम घट्ट होतं.
बघा आता तुम्हाला दाखवते गार झाल्यावर. बघा हे पिठलं कसं घट्ट झालंय, ते थोडंसं असं सुट्ट सुट्ट करून घेऊया, जेणेकरून आपल्याला भरताना ते सोपं पडेल. आता आपण ते पुसून ठेवलेले डबे होते ते डबे घेऊया. त्याच्यामध्ये अशी भाकरी आणि एक छोटीशी वाटी केली, जेणेकरून भाकरी आणि पिठलं हे सेपरेट सेपरेट बसेल आणि खाता येईल, जेव्हा पाहिजे तेव्हा त्यांना खाता येईल, म्हणून ही सोय केली आपण आपल्या परीनं बरं का. चला असं एकदम पॅक बंद केलं की भिजण्याची भीती नाही, काय नाही, जेव्हा त्यांना पाहिजे तेव्हा ते खातील. मग गरम भाकरी असल्यामुळे वरती कसं झाले असं. आता हे डबे सगळे भरून झालेत. आता आपण हे या ह्याच्यामध्ये ठेवूया. चला आपले डबे पण ठेवून झालेत. आता वडील आणि बंधुराज हे सगळं घेऊन निघालेत वडजलच्या दिशेने. बघा आता हे वडजलला आले. वडजलमध्ये बंधुराज आणि वडील हे पिठलं भाकरी देत आहेत. पिठलं भाकरी देण्याचा आनंद खरंच खूप छान आहे. जे जे करतात ना त्यांना माहिती आहे किती भारी वाटतं हे. आणि पिठलं भाकरी म्हटलं का नाही की वारकरी खरंच खूप आनंदाने घेतात. तर वारकरी विठुरायाच्या दिशेने पायी चालले. त्यांच्या मनामध्ये काय चालू आहे माहिती आहे तुम्हाला? घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, तुम्ही घ्या रे डोळे सुख पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, मनात येते धाव घेई राहे विठोबाचे पायी, तुका म्हणे जीवा नको सोडू या केशवा. हीच एक भावना या वारकऱ्यांच्या मनामध्ये असली. बघा एक वारकरी आपल्याला हाय करून गेले त्याच्यातच. तुम्हाला हा video कसा वाटला? आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हा आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.